नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, 8 मार्च महिला दिन आणि या महिला दिनाच्या निमित्तानं सर्वांना मी शुभेच्छा देते. महिला दिन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात त्या काही अशा स्त्रिया ज्यांनी खरंच शौर्य आणि पराक्रम गाजवलेला आहे, त्यांना सलाम तर करायलाच हवा. पण पहा ना, पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल, पूर्वी स्त्रियांना वागणूक कशा प्रकारची होती. पूर्वी जे वातावरण होतं ना, ते खूप अगदी सेन्सिटिव्ह असं वातावरण होतं, संवेदनाक्षम असं वातावरण होतं. जर घरातून बाहेर जायचं म्हटलं तर घरातील व्यक्तीला सांगितल्याशिवाय पूर्वीची स्त्री घरातून बाहेर पडू शकत नव्हती. एवढंच काय, मुलगी एखादी जर आपल्या मैत्रिणीच्या घरी जायची असेल तरीसुद्धा तिला घरी सांगून जावं लागायचं. कोठे जाणार आहे, कोणाच्या घरी जाणार आहे, कशासाठी जाणार आहे, सगळं अगदी पूर्णतः इत्यंभूत माहिती सगळी घरी द्यावी लागायची आणि मगच ती मुलगी घराच्या बाहेर जायची. पण पहा, घराच्या बाहेर जायची पण 7च्या आत घरात आलं पाहिजे असा पूर्वी कायदा होता. तिन्ही सांज झाली की घराच्या बाहेर स्त्रीनं किंवा मुलीनं बाहेर पडायचं नाही. देवासमोर जेव्हा दिवा लावला जातो, निरांजन लावलं जातं, तेव्हा घराच्या बाहेर, त्याच्यानंतर स्त्रीनं घराच्या बाहेर पडायचं नसतं, कारण ती घरची लक्ष्मी. म्हणजे असे काही बरेच समज होते. म्हणजे पूर्वीच्या काळचं जे वातावरण होतं आणि आत्ताच्या काळचं वातावरण याच्यात बरीच तुम्हाला तफावत दिसेल. म्हणजे स्वातंत्र्य नाही असं आपण म्हणू शकत नाही. स्त्रियांना स्वातंत्र्य दिलं गेलं आहे, स्त्रियांना आहे स्वातंत्र्य, काही स्त्रियांना आहे, काही समाजात नाही. हा फरक फक्त एवढाच आहे. पण होतं काय पहा, स्वातंत्र्य मिळालेलं आहे स्त्रियांना, मुलींनाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी हे जे स्वातंत्र्य आहे ना, हा स्वातंत्र्य याचा अर्थ समजून घेतला जात नाही आणि मन मानेल तसं वागणं, बोलणं वगैरे हा प्रकार चालतो. पण पूर्वी असं नव्हतं. पूर्वी एक अदब होती, मोठ्यांचा मान राखणं, सन्मान राखणं, अगदी त्यांच्या मर्जी माफीतच बोलणं, म्हणजे या सगळ्या गोष्टी होत्या. पण आता या आपणाला गोष्टी फारशा दिसत नाही. परंतु असं जरी असलं तरीसुद्धा स्त्री आजची ही विचाराने सुज्ञ झालेली आहे, तज्ज्ञ झालेली आहे आणि ती तिचं मत मांडू शकते. स्त्री स्वतःचं मत अगदी ठामपणे मांडू शकते. योग्य काय आणि अयोग्य काय हे सुद्धा ती आता सांगू शकते आहे. पण बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच कुटुंबात पाहतो की स्त्रियांना <coughs> स्वातंत्र्य दिलेलं आहे, पण त्या स्वातंत्र्याचा अर्थ ते वेगळा घेतात आणि घरातील वडीलधाऱ्या माणसांच्या सोबत अगदी वाटेल तसं वागतात. त्यांचा जो मान राखला पाहिजे आहे ना, तो मान राखला जात नाही. आपण बरेच आता व्हिडिओ पाहतो, यूट्यूबला पाहतो, पेपरला पाहतो की कशा पद्धतीनं ज्येष्ठ लोकांना त्रास दिला जात आहे. मग सून असेल किंवा एखादी मुलगीसुद्धा असेल. परवाच व्हिडिओ पाहिला मी यूट्यूबवर, अक्षरशः एक मुलगी आपल्या आईला मारते आहे. म्हणजे हे चित्र फार अगदी विचित्र असं आहे. म्हणजे स्वातंत्र्य याचा अर्थ काय समजणं गरजेचं आहे. स्वातंत्र्य दिलेलं आहे म्हणजे स्वतःची प्रगती आणि उन्नती करण्यासाठी दिलेली आहे, समोरच्या व्यक्तीचा अवमान करण्यासाठी नाही. पण ते ओळखणं गरजेचं आहे. पाहणं. आणि स्त्रियांना आपल्याला स्वातंत्र्य आहे, बऱ्याच स्त्रियांना सर्वांना स्वातंत्र्य आहे. काही स्त्रिया त्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत नाही. अजूनही काही स्त्रिया चूल आणि मूल इथपर्यंत आहे. पण अशा वेळेस आपला आत्मविश्वास जागृत करणं गरजेचं आहे. या ठिकाणी एक छोटीशी गोष्ट वाचनात आलेली मी सांगते. आत्मविश्वास कसा प्रबळ पाहिजे आहे. दोन छोटी मुलं, एक 10 वर्षाचं मूल आणि एक 6 वर्षाचं मूल, दोन्ही मुलं, दोन्ही भावंडच आपले खेळत असतात, मजेत असतात, मौज मजेत अगदी मुलांचं चाललेलं असतं. आणि घरी सांगितलेलं असतं, जर काय तुम्हाला वेगळं वाटलं तर प्रथम घरी सांगायची कोणतीही गोष्ट. एक दिवस ही दोघं भावंडं अशीच खेळत खेळत जातात, खेळत जातात आणि शेतामध्ये खेळत असतात आणि शेतामध्ये विहीर असते. आणि काय होतं देव जाणे की खेळताना तो मोठा मुलगा असतो ना 10 वर्षाचा, त्याचा पाय घसरतो आणि तो त्या विहिरीत पडतो. विहिरीत पडल्यानंतर वरती असतो तो छोटा मुलगा 6 वर्षाचा. आपला भाऊ विहिरीत पडला, घाबरतो तो प्रचंड, दादा दादा म्हणून हाक मारतो आणि तो खालून विहिरीतून ओरडत असतो वाचवा वाचवा करून. तो छोटा मुलगा 6 वर्षाचा इकडे तिकडे सगळीकडे पाहतो. घर तर लांब असतं बरंचसं, कोणी दिसतं आहे का, अगदी लांबवर नजर टाकतो, त्याला कोणीच दिसत नाही. आणि नजर टाकत असताना त्याला दिसतं तर तिथं ते एक बकेट असतं दोरीला बांधलेलं, म्हणजे विहिरीतून पाणी काढण्यासाठी ते बकेट प्लास्टिकचं बांधलेलं असतं. तो छोटासा मुलगा पहा, तो बकेट उचलतो पटकन आणि विहिरीत सोडतो आणि दादाला म्हणतो, दादा मी तुला बकेट सोडलेलं आहे, या बकेटमध्ये तू बैस, मी माझ्या प्राणाची बाजी लावून अगदी तुला मी वरती खेचून घेतो. तोही घाबरत घाबरत बकेटमध्ये बसतो. त्यालाही वाटतं हा तर मला कसा बाहेर काढणार, कारण हा 10 वर्षाचा मुलगा वयाने मोठा असतो आणि शरीराने पण मोठा असतो, आणि 6 वर्षाचा मुलगा हा वयानेही लहान आणि शरीराने अगदी असा बारीक सडपातळ असतो.
आणि पहा काय आश्चर्य होतं की इथं आत्मविश्वास पहा किती त्या मुलाचा बळकट आहे. तो म्हणतो बैस फक्त, बाहेर काढायचा काम हे माझं आहे, मी काही झालं तर तुला बाहेर याच्यातून काढणारच आहे. आणि ते 6 वर्षाचं मूल जेवढं होतं नव्हतं तेवढी सगळी ताकद लावतो आणि त्या मुलाला, आपल्या भावाला बाहेर खेचून काढतो आणि विहिरीतून ते 10 वर्षाचं मूल बाहेर येतं. दोघं अगदी घट्ट अशी मिठी मारतात. पहा ना, इथं त्याचा तो आत्मविश्वास केवढा बळकट होता. एवढंसं ते 6 वर्षाचं चिमुरडं मूल, पण त्यानं आपल्या भावाला या विहिरीतून बाहेर काढलं. आणि काय होतं पहा, विहिरीतून बाहेर काढल्यानंतर त्यांना फक्त एवढंच माहीत असतं, आईनं सांगितलेलं असतं, जर काही वेगळं घडलं ना तर प्रथम घरी येऊन सांगायचं, काय वेगळं असेल तर. आणि अशा पद्धतीनं ही दोन्ही भावंडं एकमेकाच्या हाताला धरून पळत पळत घरी जातात आणि आईला सांगायला लागतात, आई आई, दादा विहिरीत पडलेला होता आणि त्याला मी बाहेर काढलं. मुलंही सांगतात, पण याच्यावर कोणाचाच विश्वास बसत नाही. हसायला लागतात घरातली, शेजापाजारची पण दोन माणसं असतात तीही हसतात आणि हळूहळू ही बातमी सगळ्या गावात पसरते. खेडेगावाचं असतं ते. आणि ही बातमी पसरते, कोणीच मान्य करायला तयार नसतं. कसं मान्य करेल ना, कोणीच मान्य करायला तयार नसतं. म्हणतात या छोट्या मुलानं आपल्या भावाला वरती काढलं, कोणीच मान्य करत नाही. पण तिथं असलेला एक वयस्कर व्यक्ती असते, ती उभा राहते आणि ती म्हणते, मी या गोष्टीला मान्यता देतो, मी मान्य करतो. कारण काही गोष्टी अशा असतात ज्या आपण मान्य करत नाही ना, तर त्याच गोष्टी योग्य असतात आणि मान्य असतात त्या, आणि त्या मान्य कराव्याच लागतील, कारण त्या व्यक्तीचा आत्मविश्वास वयस्कर व्यक्तीचा बळकट असतो. तो म्हणतो शक्य आहे, कारण या मुलानं आपल्याला जमेल का, होईल का याचा कशाचाच विचार केला नाही. लहान मुल आहे, त्याला काहीच माहीत नव्हतं, कारण त्यानं इतर कुठलाच विचार केला नव्हता, फक्त आपल्या दादाला बाहेर काढायचा हा त्याचा आत्मविश्वास बळकट होता. काय होईल, कसं होईल, जमेल का, होईल का, नाही का, म्हणजे याचा काहीच विचार नाही आहे. म्हणजे तो आत्मविश्वास ठाम होता. ही वयस्कर व्यक्ती सगळ्या लोकांना पटवून देते, शक्य आहे, कारण या मुलाचा आत्मविश्वास ठाम होता. जसे तुम्ही आम्ही एखादं काम करताना घाबरतो, म्हणतो ना बऱ्याच वेळेला, हां ते जमेल का, ते शक्य होईल का, मला आता ते जमणार नाही, आता ते शक्य नाही.
म्हणजे आपला आत्मविश्वास कमी पडत असतो. पण इथं जेव्हा आत्मविश्वास जेव्हा बळकट असतो तेव्हा कोणतंही काम करण्याची तयारी असते. आणि म्हणूनच या महिला दिनाच्या निमित्तानं सांगू इच्छिते, आपला जर आत्मविश्वास बळकट असेल तर आपण असं म्हणू शकणार नाही मला ते जमेल का, किंवा स्टेजवर मला बोलता येईल का, मला एखादी गोष्ट सांगता येईल का, असं काहीच नसतं. जर आत्मविश्वास ठाम असेल ना तर ते शब्द आपोआप तोंडून बाहेर पडत असतात. इथं मी कोणताच विचार केला नव्हता की व्हिडिओ तयार करत असताना की इथं मला हे सांगायचं आहे. कुठेतरी कथा वाचलेली होती आणि सहज मला सांगायचं आहे, मला बोलायचं आहे, मला कोणाला तरी प्रेरित करायचं आहे, मला मोटिव्हेशन द्यायचं आहे, तेव्हा आपोआप ते शब्द बाहेर येतात, सुचतात आणि मग ते आपसुकच तोंडून बाहेर पडत असतात. तर तशा पद्धतीनं महिला दिनाच्या निमित्तानं सांगू इच्छिते की आत्मविश्वास आपला जर प्रबळ असेल तर इच्छाशक्तीसुद्धा आपली प्रबळ होते आणि काम करण्याची जिद्द आणि चिकाटी निर्माण होत असते. चला, त्या आत्मविश्वासाला पण सलाम करणं गरजेचं आहे आणि आत्मविश्वास तुमचा बळकट करा. महिला दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप साऱ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.